असणारा जो परिणाम असतो त्याचा नक्कीच पुढील निवडणुकीमध्ये त्याचा फायदा होत असतो. जे नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात बिहारमध्ये यश मिळालं त्याचा फायदा महाराष्ट्रातील असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नक्की मिळेल. याचं कारण एकमेव आहे की केंद्र आणि राज्यामध्ये दोन्ही ठिकाणी एन डी एचं सरकार आहे, महाराष्ट्रातही देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे या दोघांच्या नेतृत्वातलं सरकार ज्या ताकदीने आणि गतिमान पद्धतीने काम करत आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील जनतासुद्धा बिहारप्रमाणे इथेही महायुतीला नक्की यश देईल असं मला वाटतं.
पण दुसरीकडे संजय राऊत आरोप करताना दिसत आहेत की मतचोरी झालेली आहे किंवा मग निवडणूक आयोग आणि भाजप हे एकच आहे, याकडे कशा प्रकारे बघतो?
खरं तर अशा आरोपांकडे दुर्लक्ष करणं हे अत्यंत गरजेचं आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील बिहारमध्ये निवडणुकीसाठी प्रचाराला गेलेले होते. एकूणच दोन दिवसाच्या प्रचारामध्ये जे जिथे जिथे त्यांनी प्रचार केला तिथे सगळेच जे उमेदवार आहेत ते आघाडी घेताना दिसत आहेत. एकूणच महाराष्ट्र आणि बिहार कनेक्शन हे जुळून आलेलं आहे कुठे?
खरं तर देवेंद्रजी एक उत्तम प्रशासक आहेत, त्याचप्रमाणे एक उत्तम संघटकही आहेत. त्यामुळे गेल्या बिहारच्या निवडणुकीमध्ये त्यांची असणारी भूमिका ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची होती. त्यामुळे त्या भागामधील असणारे सामाजिक प्रश्न असतील या खेड्यापेड्यामध्ये असणारे जे विषय आहेत त्यांची त्यांना अत्यंत चांगल्या पद्धतीने जाण आहे आणि त्यामुळे याही निवडणुकीमध्ये त्यांना काही जबाबदारी जी दिली होती त्या जबाबदारीमध्ये ते जाऊन त्या ठिकाणी त्यांनी तो प्रचार केला. त्यामुळे नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात जो खारीचा वाटा त्या निवडणुकीच्या यशामध्ये जो असला पाहिजे तो देवेंद्रजींच्या रूपाने बिहारला मिळाला.
महाराष्ट्र तो झा बिहार तो झाकी है, मुंबई अभी बाकी है, अशा प्रकारच्या घोषणा आपल्याला देताना दिसलेल्या आहेत. एकूणच कुठेतरी स्वबळावर किंवा महायुती म्हणून तुम्ही
तर या बातचीतीकडे आपलं लक्ष असेल, थेट जाऊयात. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी बोलतायत.
जे डबल इंजिन सरकार होतं त्यांनी बिहारच्या विकासाकरता जे कार्य केलं त्याच्यावर बिहारच्या जनतेने शिक्कामोर्तब केलं आणि ही ऐतिहासिक विजय हा दिलेला आहे. मी याबद्दल बिहारच्या जनतेला मनपूर्वक धन्यवाद देतो आणि मोदीजी आणि nitish kumar यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा असाच बिहारचा विकास होईल आणि बिहार हे प्रगतशील, समृद्ध, संपन्न आणि विकसनशील राज्य म्हणून निश्चितपणे पुढे तयार होईल असा मला विश्वास आहे. पुन्हा एकदा बिहारच्या जनतेला खूप खूप धन्यवाद, अभिनंदन.
पुन्हा एकदा जाऊयात तर रवींद्र चव्हाण नेमकं काय बोलतायत पाहूया.
इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये सर्वात मोठं काम केंद्र आणि राज्याच्या माध्यमातून मुंबई महानगरपालिकेमध्ये होत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरला लागणारे ज्या निधी आहे तो केंद्राच्या माध्यमातून दिला जातो आहे, राज्याच्या माध्यमातून दिला जातो आहे. मुंबईचा चेहरा मोहरा बदलला पाहिजे, त्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर गतिमान पद्धतीने होणं अपेक्षित आहे. कोस्टल रोड ज्या गतीने झाला, मेट्रोची कामं ज्या गतिमान पद्धतीने सुरू आहेत, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या अधिक गतिमान होण्याची गरज आहे आणि त्यासाठी मुंबईचा महापौर हा महायुतीचा होणं हे अत्यंत गरजेचं आहे.
भाजपचे सर्वाधिक नगर